महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दिनांक 6 मे 2024 रोजी श्रीधरनगर भटवाडी येथे घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्यात चोरीला गेलेले सोन्याचे मंगळसूत्र, रगड व नगदी रकमेसह एकूण 6,35,000 रुपयांचा मुद्देमाल गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने जप्त केला आहे. या गुन्ह्यात फिर्यादी अर्चना अरुण मेंढे यांच्या तक्रारीवरून राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू करण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस आयुक्त अमरावती शहर यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडे वर्ग करण्यात आला. 24 फेब्रुवारी 2025 रोजी या गुन्ह्यातील चोरीला गेलेले 32 ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र व 8 ग्रॅम वजनाचे सोन्याचे लगड जप्त करण्यात आले, ज्याची किंमत अंदाजे 3,33,000 रुपये आहे. उर्वरित मुद्देमाल जप्त करण्यासाठी तपास सुरू आहे. सदरची कार्यवाही पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या यशस्वी कार्यवाहीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बसाटे, राजापेठ विभागातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा योगदान आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अब्दुल शफीक, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.